मंडळी, उन्हाळा आला की शरीराला थंडावा देणारे पदार्थ नाश्त्यामध्ये असलेच पाहिजे. तर आज मी तुम्हाला कोकणाचा पारंपरिक पदार्थ बनवून दाखवणार आहे, ते म्हणजे तवसोळे म्हणजेच की घावन. इतक्या झटपट पद्धतीने कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम सहज सोपे बनतात आणि सोबतच नारळाचं दूध खायला इतके चविष्ट लागतात. नाश्त्यामध्ये तुम्हाला पोहे सोडून, उपमा, इडली सोडून वेगळं काही बनवायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ नक्की बनवा. आणि काकडी शरीराला जास्त थंडावा देते, म्हणून रोजच्या जेवणामध्ये किंवा नाश्त्यामध्ये काकडीचे पदार्थ आपल्याला बनवायलाच पाहिजे, त्यामुळे शरीर एकदम थंड राहतं. अगोदर अशी काकडी घ्यायची आहे आणि काकडी कधीही घेताना म्हणजेच की हे तवसळीची रेसिपी बनवताना काकडी आपल्याला कशी घ्यायची आहे, ही अशी हिरवीगार घ्यायची आहे, पिवळी वाली काकडी घ्यायची नाही. पिवळी वाली काकडी थोडीशी कडू लागते. आणि ह्या पारंपरिक पदार्थाला कोकणामध्ये तवसोळे नाव कसं पडलं माहिती आहे काय? काकडीला तवसा म्हणतात, म्हणून ह्या रेसिपीला तवसोळे असं बोललं जातं. अगोदर ह्या काकडीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. काकडीला सोलून घेतलं की आता ह्याला किसून घ्यायचं आहे एका मोठ्याशा भांड्यामध्ये. तुम्ही वाटलंच तर मिक्सरचा वापर करू शकता, पण मी तुम्हाला आज मिक्सर न वापरता झटपट ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. मिक्सर न वापरता, जास्त पसारा न करता असं काकडीला आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पिठाचं प्रमाण किती पाहिजे ते सुद्धा लक्षात घ्या. 2 काकड्या वापरलेल्या आहेत मध्यम साईजचा, तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 150 ग्राम तांदळाचं पीठ आहे, किंवा तुमच्याकडे कप असेल तर कपाच्या मापाप्रमाणे 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच आपल्याला तवसळ्याला रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर वापरायची आहे आणि चवीसाठी 1 चमचा जिरे वापरायचे आहेत आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता अगोदर आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी पाणी वापरायचे आहे. ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी अगोदर पाणी वापरूया आणि चांगल्या प्रकारे एकजीव करत ह्याचा मस्त असं सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगोदर थोडंसं पाणी वापरायचं आहे, म्हणजेच की 1 वाटी किंवा लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी वापरत ह्याला गाठी न पडू देता चांगल्या प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम गुळगुळीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि बॅटर आपल्याला कसं पाहिजे ते सुद्धा लक्षात घ्या. आपल्याला ताकाप्रमाणे बॅटर एकदम पातळ पाहिजे आणि गाठी अजिबात नाही पाहिजे, ह्या गोष्टीचं सुद्धा ध्यान ठेवा. तर मंडळी पाहू शकता, मस्त असं सरसरीत आणि गुळगुळीत बॅटर तयार झालेलं आहे, म्हणजे ताकाप्रमाणे पातळ झालेलं आहे. आणि शक्य असेल तर तुम्ही घरचं दळलेलं तांदळाचं पीठ वापरलं तर जास्त चांगला रिझल्ट येणार. आणि वाटलंच तर तुम्ही एक दिवस आधी सुद्धा याची तयारी करू शकता. तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर कोणतेही जुने तांदूळ तुम्ही रात्रभर भिजवलं किंवा 2 तास तरी भिजवलं तर रिझल्ट एकदम मस्त येतो. पण मी तुम्हाला तांदळाच्या पिठाने कोणतीही पूर्वतयारी न करता ही तवसोळ्याची रेसिपी बनवून दाखवत आहे. असं बॅटर तयार करून झालं की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवूया. आता इथे आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे, त्यासाठी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक लहान वाटी ओलं नारळ घ्यायचं आहे. ओल्या नारळाचे असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहे. आता ह्यासोबतच रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर वापरायची आहे, चवीनुसार मीठ वापरायचे आहे आणि हे नारळाचं दूध आणखीन चविष्ट होण्यासाठी अर्धा ते 1 चमचा जिरे वापरायचे आहे आणि शक्य असेल तितकं आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे.
असं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे. आता हे वाटलेलं ओलं नारळ आपल्याला ह्या चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. आणखीन एक गोष्ट, अगोदर तुम्हाला ह्याला पाणी न वापरताच नारळाला बारीक करून घ्यायचं आहे, नंतर मग आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे. त्याच्याने काय होणार, नारळ चांगल्या प्रकारे बारीक वाटलं जातं. आणि असं चमच्याने मस्तपैकी गाळून घ्यायचं आहे. ह्याचा चोथा एकदम कोरडा राहायला पाहिजे. पाहू शकता संपूर्ण दूध ह्याच्यामधून असं गाळून घ्यायचं आहे आणि चोथ्यामध्ये आता सध्या तरी जरासुद्धा दुधाचं प्रमाण नाही. आणि पुन्हा या चोथ्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि पुन्हा अर्धी वाटी ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलं की पुन्हा याला गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला नारळाचं दूध जास्त घट्ट हवं असेल तर एकच वेळा तुम्ही याला फिरवून घेऊन मग याचा चोथा बाजूला काढू शकता. जास्तही पातळ करत बसला तर नारळाच्या दुधाची चव चांगली येत नाही. थोडंसं घट्टसर असल्यावरच दुधाची चव एकदम चवीला बेस्ट होते. पाहू शकता असं एकदम घट्ट दूध काढून घ्यायचं आहे नारळाचं. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार पिवळं गूळ वापरायचं आहे किंवा तुम्हाला गोड किती वापरायचं आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. ह्याच्यापेक्षा जास्त गोड वापरलं तरी काही हरकत नाही. पाव चमचा वेलची पावडर वापरायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. गूळ वितळेपर्यंत चमचा चालवत राहायचा आहे. वेलची पावडर वापरल्याने सुगंध एकदम मस्त येतो. कित्येक जणांना नारळाच्या दुधाचा वास आवडत नाही, मग इथे तुम्ही वेलची पावडर वापरू शकता. तर मंडळी, या दुधामध्ये गूळ चांगल्या प्रकारे वितळल्यावर नारळाचे दूध पूर्णपणे तयार झालेलं आहे. ह्याला आता थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. तर आता आपल्याला फटाफट घावणे बनवायचे आहेत, म्हणजेच की तवसोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी अशी पेलावाटी घ्यायची आहे आणि बॅटरला कधीही आपल्याला तवसोळे बनवताना अगोदर बॅटरला ढवळून घ्यायचं आहे. काय होतं, कधी कधी पीठ खालती राहतं आणि पाणी फक्त वरी राहतं, म्हणून प्रत्येक तवसोळे बनवताना चांगल्या प्रकारे असं ढवळून घ्या. तर इथे मी तवसोळे बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर भिड्याचा तवा घेतला तरी चालेल, माझ्याकडे भिड्याचा तवा नाही. आता इथे फक्त मी एक थेंब तेल वापरत आहे. पाहू शकता, तुम्हाला दिसत पण नसेल, असं एक थेंब तेलाने तुम्ही हे तवसोळे बनवू शकता. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर. भिड्याच्या तव्याला थोडंसं जास्त तेल लागतं. असं तेल चांगल्या प्रकारे ह्या तव्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजेच की एक थेंब तेल असं ब्रशला लावून याला पसरवून घ्यायचं आहे तव्यावर आणि तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तर नॉनस्टिक तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता याला आपल्याला उंचीवरून एक धार सोडायची आहे. अगोदर आपल्याला कडेने सोडायचं आहे, मध्यभागी नाही बरं का, कडेने सोडायचं आहे. जितक्या उंचीवरून सोडणार तितके एकदम चांगली जाळी पडणार याच्यावर, मग मध्यभागी. आता वाटलंच तर तुम्ही ह्याच्यावर झाकण लावू शकता किंवा ह्याला असंच मोकळं सोडायचं आहे. 1 मिनिटापर्यंत भाजू द्यायचं आहे. 1 मिनिटापेक्षा जास्त भाजलं की त्याला खालतून लाल रंग येईल, शिवाय हे वरतून चिकट सुद्धा होणार. तर 1 मिनिट झालेला आहे जवळपास. आता काय करायचं, हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचं आहे. नाही उलटलं तरी चालेल, तसं तर बघायला गेलं तर ह्याला उलटून घेण्याची गरजच पडत नाही, कारण की हे पातळ असतात एकदम, मग दुसऱ्या बाजूने भाजायची गरज पडतच नाही. आता ह्याला हलक्या हाताने असं उचलायचं आहे. आणि कधीही हे घावणे बनवत असाल, म्हणजे हे तवसोळे बनवत असाल तर अशी आपल्याला टोपली घ्यायची आहे आणि ह्या टोपलीमध्येच हे घावणे टाकायचे. कारण की काय होतं माहिती आहे का, तुम्ही प्लास्टिकमध्ये किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये टाकला तर त्याला चिटकून बसणार, म्हणून हे असं आपल्याला घावणे टोपलीमध्ये टाकायचं आहे. ह्याची वाफ पास व्हायला पाहिजे, हे चिटकणार नाही. थंड झाल्यावर मग तुम्ही स्टीलच्या प्लेटमध्ये काढू शकता. आता मी तुम्हाला दुसरे तवसोळे एकदम वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. एक छोटीशी ट्रिक आहे, जरा दिसायला चांगले दिसतील तवसोळे. असं बॅटरमध्ये हिरवी कोथिंबीर टाकायची आहे, चव सुद्धा चांगली येते आणि दिसायलाही एकदम भारी दिसतं. आणि पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा वाटलंच तर याला 1 ते 2 थेंब तेल पुन्हा लावायचं आहे किंवा नाही लावलं तरी चालेल, कारण की बॅटर एकदम मस्त झालेलं आहे. बॅटर ढवळून झालं की पुन्हा कडेने एक धार सोडायची आहे आणि थोडं वरतून सोडायचे आहे. वरतून सोडल्यावर जाळी चांगली पडते. पुन्हा मध्यभागी सोडायचं आहे. पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. आता वाटलंच तर तुम्ही याच्यावरती 10 ते 15 सेकंद किंवा 20 सेकंदासाठी झाकण लावून ठेवू शकता. असं लावल्याने काय होतं, लवकरात लवकर हे तवसोळे शिजले जातात, म्हणजेच की भाजले जातात. 15 ते 20 सेकंदापेक्षा जास्त झाकण ठेवायचं नाही, नाहीतर चिकट होणार. 15 सेकंद झालेले आहेत. आता झाकण हळूवारपणे काढायचं आहे आणि 1 ते 1.25 मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे भाजू देऊ. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला, तुमचा नॉनस्टिक तवा नवा असेल तर तवसोळे इतके सुंदर बनतात आणि जुना असेल तर थोडं तेल तुम्हाला जास्त वापरावं लागेल. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. आणि इथे तर मी तेल जास्त वापरलेलं नाही, 2 थेंब तेलामध्ये हे तवसोळे तयार करून घेतलेले आहेत आणि अलगदपणे येत आहेत बघा. आपोआप याची कडे मोकळी झालेली आहेत. परफेक्ट प्रमाणामध्ये भाजलं की कडे एकदम मस्त मोकळी होतात. आता याला पुन्हा टोकरीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने संपूर्ण तवसोळे मी बनवून घेतो उरलेल्या पिठाचे. 1 कप तांदळाच्या पिठापासून कोणतीही पूर्वतयारी न करता, मिक्सरचा वापर न करता बॅटर तयार झाल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटांमध्ये असे पारंपरिक पद्धतीमध्ये कोकणाची फेमस रेसिपी तवसोळे तुम्ही सुद्धा बनवू शकता, अगदी पहिल्या वेळेस न चुकता. आणि सोबतच नारळाचं दूध, ते सुद्धा 1 थेंब तेलाने बरं का. आणि मंडळी पाहू शकता जितके दिसायला एकदम मऊ दिसतात, तोंडात ठेवताच विरघळणारे. आणि ही रेसिपी एकदा बनवली की तुम्ही नक्की डोसे विसराल आणि एकदम मऊ लुसलुसीत झालेले आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.